सिंदखेडराजा तालुक्यात ह्युमनी अळीने हजारो हेक्टरवरील सोयाबीन पिकांचे नुकसान. शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त. सोयाबीन पिकावर रोटाव्हेटर फिरवण्याची वेळ. दुसरबीड सिंदखेडराजा तालुक्यात यंदाच्या 2025-26 खरीप हंगामासाठी 66,000 हेक्टर क्षेत्रावरील पेरणी झाली असून यात सुमारे 34,000 हेक्टरवर सोयाबीनची पेरणी झाली. तालुक्यात पाऊस चांगला असून सुरुवातीला सोयाबीन पिकाची परिस्थिती एकदम चांगली होती, पण गेल्या एका आठवड्यात सदर पिकावर अचानक ह्युमनी अळीने आक्रमण केल्याने हजारो एकरावरील पीक एकदमच धोक्यात आले. यावर शेतकऱ्यांनी महागड्या औषधांची फवारणी केली, परंतु सदर पिकांवर यांचा काहीच परिणाम न झाल्याने सोयाबीन पीक जागीच वाढून गेल्याने शेतकरी हतबल झाल्याचे तालुक्यात अतिशय दुर्दैवी चित्र आहे. सोयाबीन पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. यंदाच्या 2025-26 खरीप हंगामात तालुक्यात एकूण 66,000 हेक्टर क्षेत्रावर विविध पिकांची पेरणी झाली. यात 34,000 हेक्टरवर सोयाबीन पिकाची पेरणी झाली. तेव्हापासून आतापर्यंत पाऊस चांगला पडला. सोयाबीन पीकही चांगले होते, परंतु गेल्या 2 आठवड्यात अचानक ह्युमनी अळीने सोयाबीन पिकावर आक्रमण केल्याने मंडळातील जऊळका, लिंगा, देवखेडे, ताडशिवनीसह सिंदखेड राजा, सोनोशी, किनगाव राजा, मलकापूर पांगरा, शेंदुर्जन व साखरखेर्डा या मंडळातील बहुतांश गावातील सोयाबीन पीक ह्युमनी अळीने बाधित होऊन हजारो एकरावरील पीक सदर अळीने भुईसपाट केले. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या खचलेल्या असंख्य शेतकऱ्यांनी शेतात रोटावेटर फिरवले आहे. त्यामुळे सदर शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी विजय कुंडेसह असंख्य शेतकरी करीत आहेत. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.